राम राम भावानो बहिणीनो,
राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
मी गावठी नानी.
तर भावांनो बहिणीनो, आ काल मुद्दाम व्हिडिओ बनवलो नाही बरं का, का तर एक गोष्ट अशी घडली का ती तुम्हाला सांगितल्याशिवाय मला चैन पडाना. ही मच म्हणली होती का नका बनवू त्या विषयावर व्हिडिओ,
मी म्हणले ते यांना पण जाऊ द्या म्हणलं, काय तरी एवढं.
पण आता कसं आहे, तुम्हाला सांगणार म्हणजे सांगणार, बाकी कोण काय म्हणतं काय विचार करतं याच्याबद्दल जास्त विचार करूच शकत नाही मी. आता काय झालं तुम्हाला किस्सा सांगतो बरं का. काल काय झालं, काल आमचं कॉलेजचं एक आपलं शाळेचं एकोणीसशे सत्त्याण्णवची बॅच होती माझी, मी दहावीला होतो एकोणीसशे सत्त्याण्णवला. त्याचं काल गेट टुगेदर होतं, गेट टुगेदर होतं तर मी सकाळी नऊ वाजताच गेलो.
हम्म.
नऊ वाजता गेलो तर तिथून आलो. तिथून आल्यानंतर पाहिलं काय का आई आजारी आहे, अक्का आपली का आजारी होती. मग ती खोकत होती. मग मी विचार केला, मी ऐकायचो ना, मी शेडमध्ये जनावराच्या झोपलेलो आणि ती भाऊच्या तिथं झोपलेली होती, तर मी ऐकायचो हे आवाज काय भानगडे भाऊ, रात्रभर ती खोकत होती बरं का.
हा,
तर मग सकाळी मी तिला म्हणलं दवाखान्यात का बरं नाही गेली, तर ती म्हणे नेलंच नाही कोणा.
असं कसं काय नेलंच नाही कोणा?
मग मी म्हणलं तुला त्यांचा एवढा पुळका आला, हां तू मी तुला एवढा जीव लवितो, तू तरी मला सोडून तिकडे गेली आणि तू म्हणती का मला नेलंच नाही. मग तू म्हणली का म्हणलं त्यांना का मला दवाखान्यात घेऊन जा, ती म्हणे मी म्हणलेच नाही. म्हणलं मग तू ज्या हक्काने मला म्हणत होती याच्या आधी, त्या हक्काने तू त्याला का म्हणली नाही?
बरोबर आहे, भावा बहिणीनं म्हणायला पाहिजे होतं का नाही त्यांनी, काय भाऊ माझं लय दुखू राहिलं बुवा, मला दवाखान्यात ने का काही न्यायलाच पाहिजे होतं त्यांनी दवाखान्यात.
मग
हा
न्यायलाच पाहिजे होतं, त्याला विषयच नाही, न्यायलाच नको असं विषयच नाही.
मग
पण मग नाही नेलं त्यांनी, दवाखान्यात नेलं नाही. आणि ही पण म्हणली नाही ना, अक्का पण म्हणली नाही बरं का.
हा, अक्का नाही म्हणल्या.
मग आहे का मग ही मला काय म्हणली का काही असू तुमची आई आहे आणि माझी सासू आहे म्हणजे माझी आईच आहे म्हणे. ही काय म्हणली माझी आईच आहे, आत्तापर्यंत एका जीवनात राहिलेलो आहे म्हणे आम्ही, आता आमच्या लग्नाला जवळपास वीस वर्ष झाले आणि ही तिच्या भावाची पोरगी आहे, चुलत भावाची.
जाऊ द्या मग. मी त्यांना काय म्हणलं, जाऊ मरू म्हणलं, पैसे जरी नसले ना कोणाकडून तरी उसने पासने पा.
मी अक्षरशः डॉक्टरला उसने पैसे आपलं डॉक्टरकडं उधार ठेवलं.
मी त्यांना म्हणलं उसने पासने करू का कोणाकडून तरी घ्या आणि अक्काला दवाखान्यात न्या म्हणलं, चट आपण कामाला जाऊन पैसे फेडू शकतो, पण दुखणं जर जास्त झालं तर मग काय करायचं? मग तर आपले ॲडमिट करायपर्यंत तर तयारी नाही मग.
म्हणून मग काय केलं का मी आज सकाळी गेलो, तिला घेतलं, म्हणलं चल दवाखान्यात.
हं
ती म्हणे नाही नाही भाऊ नेईन, म्हणजे तरी भाऊचाच मोठेपणा तिला, माझा विषयच नाही.
अहो मग त्यांना त्यांचंच मोठेपण लागतो, असं आहे ना.
अरे लाख असू दे ना, मला तिचंच पोरग आहे ते, मी तिचाच आहे, पण तिला जर तिथं त्याचाच मोठेपणा आहे ना, तरी पण त्यांना दवाखान्यात नाही नेलं.
हा
मग मी दवाखान्यात नेलं तिला. बरं काय लई पैसे लागले का, चार पाचशे रुपये, चार पाचशे रुपये लागले. बरं चार पाचशे रुपयासाठी माणूस आजारी घरात पडून द्यावा का?
<coughs> नाही नाही, असं आहे एक एक वेळेस आहे का, आता मी पण आजारी बरं का, पण मी गे कमून म्हणजे माया थोडी आता नवतर नाही बुवा, मी सहन करू शकते बुवा, रेटू शकते दुखणं, पण एकदा म्हातारा माणूस झालं का सहनशक्ती कमी होऊन जाती.
बरोबर आहे का नाही?
म्हातारा माणसाच्या रेटायचं ताण म्हणजे असं अंगात.
सहनशक्ती कमी राहते ना अंगात.
हां, मग त्याच्यामुळे त्यांना म्हणलं मला गोळ्या आणा, पण अक्कल दवाखान्यात नाही अगोदर. त्यांना मी म्हणलं असं.
मग अक्काला दवाखान्यात नेलं बरं का.
हम्म.
अक्काला दवाखान्यात नेल्यानंतर भाऊ आला माझ्याकडं, मला म्हणे तू घरात भांडणं लावू राहिला. मी म्हणलं कसे भांडणं लावू राहिलो मी? म्हणे तू माझ्या ऋषीवर अक्काला दवाखान्यात घेऊन गेला. मी म्हणलं मग दोन दिवसापासून तिचं दुखू राहिलं, मग तू तिला का दवाखान्यात नेलं नाही? मी आज नेणार होतो म्हणे. मी म्हणलं मग आज नेणार होतो, मग काल तुला काय प्रॉब्लेम होता?
बरोबर आहे ना, तिने कालच झालं.
काल तुला काय अडचण होती दवाखान्यात न्यायला?
बरोबर आहे ना मग.
बरोबर आहे का नाही? मग त्यांना जर तो काल नेऊ शकत नाही तर मग मला आता कशाला दादागिरी करू राहिला? खरं आहे का नाही? मग जायचं ना घेऊन दवाखान्यात, कशाला चार पाचशे रुपयाकडे पाहायचं? दोन दिवसापासून ती खोकत होती, तिला अंकनकन करीत होतं, तेव्हा तिला दवाखान्यात नाही नेलं. आणि मी दवाखान्यात नेल्यानंतर यांना असं वाटलं का मुद्दाम नेलं यांना दवाखान्यात. मुद्दाम मी कशाला मुद्दाम नेऊ? हं?
अहो
तुमच्याकडे देतोय, तुम त्यांच्या खुशीनं तुमच्याकडे आलेले आहेत ना, तर मग ते तुमच्या पद्धतीनं करा ना, तुम्ही काय करायचं ते. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मला म्हणजे माझा एकदम चांगलं चाललेलं घर, मला म्हणजे भाऊ आधीच सेपरेट राहत होता, त्याचा विषय नाही. पण मग दादा आणि मी एकत्र होतो, म्हणजे मी दादात होतो, मी म्हणत नाही, मी त्या दिवशी बी सांगितलं का मी एवढा मोठा नाही झालो का मी आईबाप सांभाळू शकतो. मी अजूनही आईबापाकडेच राहत होतो, पण बापानी मला वायली काढून दिलं. बरं, बापानी वायली काढून दिल्यानंतर वावर बिवर सगळं घेतलं. आता ते वावर हे त्याचं कांद्याचं वावर मला खुरपायला लावलं, हिनं एकटीनं कांद्याचं वावर खुरपलं. वहिनी एकदाच आल्या, ते बी आज आज सोमवार आहे आमचा, आज बाजारचा दिवस राहतो, तर ते रोजानं पैसे मागायला लागले.
जाऊ द्या अहो, मग मग आज
मग ही पर ही वस्तुस्थिती ना
मग आता काय करणार आहे, आपल्याकडे नाही आहे ना तर त्याच.
नाही आहे ना मग. आणि असंच राहतं अडचणी पण आहे का, ज्या वेळेस तुमचा खिसा फाटला राहतो का, फाटका होतो का, फाटलेला राहतो का, त्याच वेळेस तुम्हाला चारी बाजून अडचणी येत राहते.
अहो बरोबर आहे ना, मग त्यांना काय वाटलं का यांच्याकडे पैसे नाही ना, मग कसं याड्यावानी करायचं यांना, कसं जाणीव दाखवून द्यायची का यांच्याकडे काहीच नाही म्हणून.
काहीच नाही.
हां,
बर, मग अक्काची चूक नाही, मग मग दादाना का दवाखान्यात नाही नेलं? दादाना पण नाही नेलं, भाऊना पण नाही नेलं.
अख्खं ऊसाचं पेमेंट दिलंय त्यांना तरी बी.
भाऊ दादाना अख्खं ऊसाचं पेमेंट भाऊला दिलं.
हां
आता तुम्ही व्हिडिओत बघितलेलं आहे, मी किती वेळेस तुम्हाला दाखितलं का इथं आपला ऊस आहे बाबा, इथं आपली मका होती, दाखवलेलं आहे की नाही?
मग
मग अख्खं ऊसाचं पेमेंट त्याला दिलं, आणि मग तरी जर तुम्ही जर दवाखान्यात नेऊ शकत नाही म्हणल्यानंतर मी काय म्हणू शकतो?
तरी बी दवाखान्यात नाही. मग त्यांनी न्यायलाच लागत होतं अक्काला दवाखान्यात.
हम्म मी तर सध्या मी तर माझ्याकडे तर काहीच नाही कोणासाठी काही करायसाठी.
अं
मी तर फाटका परपंच आहे माझा तर सध्या. हां, मीच उसने पासने पै पैसे पाहून करतो.
मग मी काय केलं त्यांनी,
माझं गुडघ्याचं ऑपरेशन झालं, तीस चाळीस हजार रुपये लागले त्याला, तर त्याच्यातच लगेच घरच्यांना प्रॉब्लेम झाला ना. हम्म दादाला वाटलं बुवा आता हा आता काम नाही करू शकणार, पण मी मी आता स्वतःच्या पायावरती थोडा थोडा चालायला लागलोच ना, थोडा उभा राहायला लागलोच ना.
हा
मग आज नाही उद्या परादिवशी महिन्याना दोन महिन्यानंतर मी क्लिअर होणारच आहे ना.
अहो त्यांनी काय केलं, त्यांना काय वाटलं का आता याच्या पायाचं ऑपरेशन झालं, ह्यो बसेल आणि त्याची बायको बसेल, त्याचे पोरं पण, मग एवढ्यांना सांभाळतो.
पोरांचं शिक्षण करावं लागेल बा आपल्याला.
हा एवढे सांभाळावं लागतील.
हां, आणि एवढं समजा आता काय झालं माहिती आहे का, आबा मोठ्यापणा सांगत नाही, पण माझं तोंड इतकं गोड आहे ना का माझं ऑपरेशन झाल्यानंतर चार बाजारच्या पिशव्या राहत्या का आपली बाजारची मोठी पिशवी राहते का, अशा चार बाजारच्या पिशव्या भरून बिस्किट पुढे आले होते. तुम्हाला खोटं नाही सांगत, दोन अडीच पिशव्या सफरचंद आले होते. म्हणजे हे कशामुळं झालं, माझं तोंड चांगलं असल्यामुळं. आणि मग एवढे जे लोक आले एवढ्यांना आता त्याच्याबरोबर काही बाया आल्या, त्यांना साड्या घ्याव्या लागल्या, काही म पोरं आले त्यांना कपडे घ्यावं लागले. मग दादाला असं वाटलं असं का बुवा याचं ऑपरेशनला तीस चाळीस हजार घातली आणि याला भेटायला आलेल्या माणसाला तीस चाळीस हजार लागली, म्हणजे एक लाखभर रुपयाला माझ्या घर गेलं.
मग त्याच्यामुळं तर त्यांनी मग वायली काढून दिलं. त्यांना वाटलं यांची काय मचमच चालली नुसतीच, हा त्याच्यात काम करीना तुम्ही, असं झालं.
अशा गोष्टी घडल्या या. आणि बऱ्याच जणांना का
तुम्हाला काम करता येईना बा, करीना नाही, पण पायामुळं ते अटकून बसले. हा
अरे कसं काय करीन, माझ्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, पावणे पाच तास ऑपरेशन चालू होतं.
मग मग
हां, आणि तरी पण जर तुम्ही माझ्या संग असं वागायला लागले ना तर हा बाबू माणूस कोणी असो, माकडीन सुद्धा आहे का तिच्या पिल्लाला आहे का ज्यावेळेस तिच्या नाकात पाणी जायला लागत का तेव्हा पायाखाली घेते.
मग काय
माझ्याकडून चुकत असलं ना तुम्ही मला सांगा भो, पण अजिबात नाही काय नाही, कोण कोणच नाही राहत.
कोण नाही कोणाचं, किती माणूस जीवन करायचं असलं तरी ते ऐन टायमाला जर काम आलं ना तरच ते माणूस आपलं, पण ऐन टायमाला जर काम नाही आलं ना ते माणूस आपलं नाही, फक्त मतलब पुरतं गोड गोड बोलत.
बरोबर आहे की नाही? बरोबर. आता मी हिला म्हणलो आप आम्ही जाणार आहे, ही मस्त नाही म्हणती हिच्या भावाला पैसे मागायला, मी जाणार म्हणजे जाणार, मी आतापर्यंत करेल ना त्यांच्यासाठी, मग माझ्यासाठी करायला त्यांना काही अडचण नाही यायला पाहिजे, हे माझं मत आहे. ही नाही म्हणू हा म्हणू, दोन चार दिवसात मी जाणार म्हणजे जाणार, शंभर टक्के जाणार,
काही करा बाई, मग आता तुमचंच डोक्यात बसलेलंच आहे ते, तर मी तरी काय सांगणार तुम्हाला.
जाणार म्हणजे जाणार, तू काही म्हण.
हा.
तर भावांनो बहिणींनो या अशा गोष्टी घडल्या म्हणून मी काल व्हिडिओ नाव टाकला. पण आता मी म्हणजे काय होतं, झाकली सव्वा लाखाची कित्येक गोष्टी मी अशा झाकून ठेवलेल्या आहे, सगळ्या गोष्टी एक एक गोष्ट आहे का तुमच्या समोर उघडी करणार, बस मला काही बोलायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही.